समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वरूड विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी सतीश उर्फ नवनाथ शिवनाथ माने यांची तर व्हाईस चेअरमनपदी भीमराव सोपान जठार यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निमित्तानं विजयी पॅनलचे उमेदवार, प्रमुख पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी आपापसातील एकोपा कायम राखलाय. सहाय्यक निबंधक दाजी खताळ यांच्या अध्यक्षतेखाली चेअरमन निवडीसाठी बैठक घेण्यात आली. यावेळी चेअरमन पदासाठी सतीश माने यांना सूचक सदाशिव ज्ञानू माने होते, तर संदीप गोपाळ माने यांनी अनुमोदन दिले. व्हाईस चेअरमन पदासाठी भीमराव सोपान जठार यांना सूचक म्हणून सुभाष अर्जुन काटकर तर अनुमोदन संदीप गोपाळ माने यांनी दिले. यावेळी संचालक अशोक ज्योतिराम माने, कुंडलिक शिवराम माने, गोरख तुकाराम चव्हाण, वासावरी आनंद इनामदार, श्रीमती कमल साहेबराव माने, महेंद्र ज्ञानू वाघमारे, रघुनाथ बळवंत मोहिते, पांडुरंग ज्ञानू जाधव, सचिव वैभव देशमुख उर्फ बंडा पाटील उपस्थित होते. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचे भैरवनाथ ग्रामविकास परिवर्तन पॅनलचे सर्व कार्यकर्ते, मुंबईकर मंडळी, सर्व वरुडकर ग्रामस्थांनी अभिनंदन केलंय. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वरूड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.